I don't ever slow up, no, I don't take shit. I got no love for the fakeness. If you wanna play tough and wanna hate this, I'll always show up.
I don't ever slow up, no, I don't take shit. I got no love for the fakeness. If you wanna play tough and wanna hate this, I'll always show up and make a statement. I don't ever slow up, no, I don't take shit. I got no love for the
या ठिकाणी युवकांचा विनोद आला. सन्माननीय सचिव साहेब.
मला माहीत नाही देव आहे की नाही, पण मी माणसाच्या रूपात देव पाहिलाय.
सर्वच कार्यकर्त्यांना विनंती आहे की आपण जागेवर व्हायचं आहे आणि गौरवशाली कार्यक्रमाचे साक्षीदार व्हायचं आहे.
होय, मी सचिन दादांच्या रूपात देव पाहिलाय. प्रत्येकाच्या सुखादुःखात सहभागी होणारे माननीय श्री सचिन दादा जाधव, युवाशक्ती Jakraya Parivar, ज्यांना पाहून आम्ही संघर्ष करायला शिकलो. परिस्थिती पुढे हात टेकायचे नसतात, तर परिस्थितीशी दोन हात करायचे असतात, हे सचिन दादा जाधवांना पाहून शिकायला भेटतं. जनसेवा हीच ईश्वर सेवा ह्या तत्वावर चालणारा माणसातला देव माणूस म्हणजे माननीय श्री सचिन दादा जाधव. परक्यांनाही आपलंसं करतील असे काही गोड शब्द असतात, शब्दांनाही कोडं पडावं अशी काही माणसं गोड असतात. आणि खरंच किती भाग्यवान असतात ना ती, ज्यांच्या आयुष्यात अशी गोड माणसं असतात. सचिन दादा जाधव हे असंच व्यक्तिमत्व. सचिन दादा जाधव ज्यांच्या ज्यांच्या आयुष्यात आले त्यांच्या आयुष्याचं परीस झालं असं म्हणणं वावगं ठरणार नाही.
देखील विनंती आहे, आपण देखील मंचावरती येऊन स्थानापन्न व्हायचं आहे.
सचिन दादा जाधव युवाशक्ती Jakraya Parivar हे नाव आम्ही आमच्या जीवापेक्षाही जास्त जपतो, कारण हा आमचा विश्वास आहे, हा आमचा पाठीराखा आहे.
साक्षीदार होतोय. पुन्हा एकदा या गौरवशाली कार्यक्रमाच्या निमित्तानं आलेल्या सर्व क्षेत्रातील मान्यवरांचा मी मनपूर्वक हार्दिक स्वागत करतोय. आगतम स्वागतम सुस्वागतम. पाठीमागं थांबलेल्या सर्वच कार्यकर्त्यांना विनंती आहे की आपण बसून घ्यायचं आहे किंवा पुढे येऊन बसायचं आहे. पाठीमागं थांबलेले सर्वच कार्यकर्त्यांना विनंती आहे करायचं आहे. सन्माननीय माननीय सौ उमादेवी जाधव मॅडम या ठिकाणी मंचावरती यांचं आगमन होत आहे. त्यांच्या समवेत माननीय सौ मनीषा जाधव मॅडम यांचं देखील आम्ही मनपूर्वक हार्दिक स्वागत करतोय. माननीय सौ प्रियंका जाधव मॅडम, आपलं देखील या गौरवशाली कार्यक्रमाच्या निमित्तानं मनपूर्वक हार्दिक स्वागत. आगतम स्वागतम सुस्वागतम. कृपया आपण मंचावरती येऊन स्थानपन्न व्हायचं आहे. ताईंना विनंती आहे की आपण मंचावरती येऊन स्थानपन्न व्हायचं आहे.
माझा शिक्षक आहे माझा.
खऱ्या अर्थानं सन्माननीय ॲडव्होकेट बी.बी. जाधव साहेब यांनी जकराया रूपी जे स्वप्न पाहिलेलं होतं त्या स्वप्नासाठी अहोरात्र झटणारे आहे. सन्माननीय बी.बी. जाधव साहेब, सचिन दादा जाधव साहेब, राहुल मालक, माननीय उमादेवी जाधव मॅडम, माननीय मनीषा जाधव मॅडम, प्रियंका जाधव मॅडम, सन्माननीय प्रभाकर पाटील, सन्माननीय चंद्रकांत सरोळे साहेब यांना देखील विनंती आहे की आपण प्रतिमा पूजन करून दीप प्रज्वलन करायचं आहे. आपल्या सर्वांचे आराध्य असणारे जकराया यांच्या प्रतिमेचं पूजन युवकांचा बुलंद आवाज सन्माननीय सचिन दादांच्या शुभ हस्ते व मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी संपन्न होतो. आपल्या सर्वांच्या आस्थेचं प्रतीक असणारे जकराया यांच्या प्रतिमांचं पूजन चेअरमन साहेब, त्याचबरोबर मालक, त्याचबरोबर सर्व ताईंच्या व सर्व HOD टीमच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी संपन्न होत आहे. अंधाराकडून प्रकाशाकडे नेणारी ज्योत, अर्थात या भागावरती जो अंधार पसरलेला होता त्या ठिकाणी खऱ्या अर्थानं जकराया रूपी ज्योत पेटवण्याचं काम करणारं हे जाधव परिवार यांच्याकरता जोरदार टाळ्या द्यायच्या सर्वांनी. काही व्यक्तींचं जीवन हे सर्वस्पर्शी असतं, काही व्यक्तींचं जीवन हे सर्वस्पर्शी असतं, त्यांच्यामुळे समाजामध्ये विकासाच्या वाटा निर्माण होत असतात. असं व्यक्तिमत्व सन्माननीय जाधव साहेब. मान्यवरांच्या या ठिकाणी शुभ हस्ते प्रतिमा पूजन आणि दीप प्रज्वलन या ठिकाणी संपन्न होत आहे. सन्माननीय किरण सरोळे साहेब यांच्या हस्ते देखील या ठिकाणी दीप प्रज्वलन या ठिकाणी संपन्न होत आहे. सन्माननीय दादासाहेब मेढे साहेब दीप प्रज्वलन करत आहेत. अंधाराकडून प्रकाशाकडे नेणारे तेजोमय दीप या ठिकाणी प्रकाशमय होते आहे.
मान्यवरांना विनंती आहे की आपण व्यासपीठावरती स्थानापन्न व्हायचं आहे. एक फोटोसाठी सर्वांनाच ताईंना विनंती आहे की आपण फोटो करता उभारून घ्यायचंय. तर ते माळरानावरती सुद्धा मोठं उज्ज्वल असं यश संपादन करू शकतात. याचं महत्वाचं उदाहरण म्हणजे सन्माननीय ॲडव्होकेट मा बी.बी. जाधव साहेब, Jakraya Parivar. साहेबांना खरंच शुभेच्छा द्यावं असं वाटतंय. साहेब, त्या काळात शेतकऱ्यांची अवस्था बिकट होती, धरण उसाला कोरड घासेल अशी अवस्था होती. शेतकऱ्यांचा ऊस खऱ्या अर्थानं मोठा पिकत होता, परंतु अवस्था काय होती तर तो ऊस बांधावरती टाकला जायचा. परंतु साहेबांनी शेतकऱ्यांना एक स्वप्न दाखवलं, शेतकऱ्यांच्या ऊसाला योग्य भाव असेल आणि प्रत्येक शेतकऱ्याचा ऊस या कारखान्यात आला पाहिजे, ही भावना साहेबांनी ठेवली. आणि आज खऱ्या अर्थानं ऊस उत्पादकांच्या उशीरी वैभव प्राप्त झालेला आहे. म्हणून पुन्हा एकदा साहेबांना जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये शुभेच्छा द्यायची आहे. खर तर राजे महाराजे यांच्या काळापासून चालत आलेलं आहे. जाधव परिवाराला दुसऱ्यांसाठीच करणं जमतं, ते आज सगळ्यात साहेबांच्या माध्यमातून सुरूच आहे असं म्हणलं तर काहीच वावगं ठरणार नाही. असे ॲडव्होकेट माननीय श्री बी.बी. जाधव साहेब, चेअरमन जकराया शुगर. वाहतंय, कॅनलला पाणी आहे, परंतु ऊस पिकवला जायचा, परंतु तो कारखान्याला जातो का नाही अशी भीती वाटायची. परंतु साहेबांच्या रूपानं खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांना न्याय मिळालेला आहे. अशा जकराया परिवाराची स्थापना करणारे सन्माननीय बी.बी. जाधव साहेब, धन्यवाद सर. यानंतर युवकांचा बुलंद आवाज, खऱ्या अर्थाने असंच म्हणावं लागेल, घासल्याशिवाय धार नाही तलवारीच्या पातीला, घासल्याशिवाय धार नाही तलवारीच्या पातीला, कसल्याशिवाय पीक नाही शेतावरच्या मातीला, आणि सचिन दादाशिवाय पर्याय नाही मोहोळ तालुक्याच्या राजकारणाला. जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये मालकांचं आपण स्वागत करायचं आहे. उपाध्यक्ष सन्माननीय संदीप राजमाने साहेबांना विनंती आहे की आपण मालकांच्या या ठिकाणी यथोचित स्वागत करायचं आहे. टाळ्या थांबता कामा नयेत, जोरदार टाळ्यांच्या गजरात आपण मालकांना शुभेच्छा द्यायच्या आहेत. खऱ्या अर्थानं असंच म्हणावं लागेल, मोहोळ तालुक्याच्या राजकारणातील एक मॅन ऑफ the match व्यक्तिमत्व. ओके.
धडकी भरवणार होते, राजकारणाला धडकी भरवणार तरुण वारसा.
खऱ्या अर्थानं मोहोळ तालुक्याच्या राजकारणामध्ये मॅन ऑफ the match जर कोण असतील तर ते सचिन दादा आहेत. कारण काय, आपल्याला सगळ्यांना बातम्या त्या हळूहळू ऐकायला मिळू लागल्या आहेत. गपचीप दादांची भेट होऊ लागलेली आहे. दादा, तुम्ही आम्हाला मदत केलीच पाहिजे, कारण दादा ज्या विचारांचा झेंडा हातात घेतील त्याच पक्षाचा आमदार होणार आहे, यात तीळ मात्र शंका नाही. कारण काय आहे, तुमच्यासारखे निष्ठावान मावळे साहेबांसोबत आहेत. त्या काळात शिवरायांसोबत निष्ठावान मावळे होते, आता तुमच्यासारखे निष्ठावान मावळे जे आहेत सचिन दादा बरोबर आहेत. तुमच्या जोरावर मालक जो आमदार ठरवतील तोच आमदार होणार आहे, यात तीळ मात्र या ठिकाणी शंका नाहीये. खऱ्या अर्थानं उद्योगरत्न, युवकांची निष्ठा, ऊस उत्पादकांची आस्था असे सन्माननीय सचिन दादा जाधव साहेब यांचं पुन्हा एकदा जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये आपण स्वागत करायचं आहे. मोहोळ तालुक्यात नव्हे तर जिल्ह्यात देखील फिरत असताना एक मितभाषी व्यक्तिमत्व, परंतु एक वेगळ्याच प्रकारची स्माईल घेऊन कुठल्याही कार्याला नाही म्हणणारे, आपल्या परिवारातील प्रत्येकाच्या सुख दुःखामध्ये आवर्जून सहभागी होणारे व्यक्तिमत्व आदरणीय सचिन दादा खऱ्या अर्थाने आहे. खरं तर दादा पुरतं नावालाच असून चालत नाही, तर तसं कर्तृत्व हे सिद्ध करावं लागतं. मोठ्या भावाचं असणारं प्रत्येक कर्तृत्व सिद्ध करणारे हे मालकच आहेत. फक्त मालक असून नावाला उपयोग नाही, मालकाचं काम सुद्धा करावं लागतंय. मालक अनेकांना टोपण नावानं स्वीकारतात, परंतु खऱ्या मालकाचं काम करणारे एकच मालक आहेत, ते म्हणजे सचिन दादा जाधव मालक. या ठिकाणी उपाध्यक्ष संदीप राजवाने साहेबांच्या शुभ हस्ते या ठिकाणी साहेबांचा यथोचित सन्मान आणि स्वागत होत आहे. जोर से बोलो, सचिन दादा तुम आगे बढ़ो, सचिन दादा तुम आगे बढ़ो. आवाजांचा तीव्रता नाहीये, आवाजाची तीव्रता वाढली पाहिजे. सचिन दादा तुम आगे बढ़ो, सचिन दादा तुम आगे बढ़ो. निश्चितपणे धन्यवाद. यानंतर सन्माननीय राहुल मालक जाधव साहेब, whole time director Jakraya sugar यांचा देखील सन्मान होणार आहे. सदस्य विकास शिंदे साहेबांना विनंती आहे की आपण राहुल मालकांचा यथोचित सन्मान आणि स्वागत करायचं आहे. उद्योग क्षेत्रामध्ये एक अभ्यासपूर्ण व्यक्तिमत्व, उद्योग क्षेत्रातले एक अभ्यासपूर्ण व्यक्तिमत्व. राहुल या शब्दाचा अर्थ होतो कष्टातून सातत्यातून यश मिळवणे, आणि तसंच खऱ्या अर्थानं भूषणावं व्यक्तिमत्व म्हणजे राहुल मालक आहेत. त्यांचं सुद्धा या ठिकाणी कार्यकर्त्यांच्या वतीनं यथोचित सन्मान आणि स्वागत संपन्न होतो.
आले का स्वागत उपसरपंच.
या ठिकाणी एनकीचे उपसरपंच सन्माननीय आकाश खरात साहेब यांचे या ठिकाणी आगमन झालेलं आहे. त्यांचं देखील जकराया परिवाराच्या वतीनं आम्ही मनपूर्वक हार्दिक स्वागत करतोय. आगतम स्वागतम सुस्वागतम. सर, खऱ्या अर्थानं या कर्तृत्वाला पूर्णत्व येऊच शकलं नसतं अशा माननीय सौ उमादेवी जाधव मॅडम यांचा देखील या ठिकाणी सन्मान होणार आहे. सौ गोडसे मॅडम जकराया मल्टीस्टेट यांना विनंती आहे की आपण उमादेवी जाधव मॅडम यांच्या ठिकाणी स्वागत करायचं आहे, कारण ज्यांच्या योगदानाशिवाय या सगळ्या कार्याला पूर्ण विरामच मिळाला नसता किंवा पूर्णत्वच लाभू शकलं नसतं, अशा उमादेवी जाधव मॅडम यांचे या ठिकाणी गोडसे मॅडमच्या शुभ हस्ते या ठिकाणी स्वागत संपन्न होत आहे. कारण एखादा निर्णय घेतल्यानंतर त्या निर्णयाच्या पाठीशी घरातला बक्कळ असा पाठिंबा असेल तरच ते कार्य पूर्णत्वाला जाऊ शकतं. जकराया परिवाराच्या निर्णयामध्ये जाधव साहेबांना खंबीर असं पाठबळ देणाऱ्या माननीय सौ उमादेवी जाधव मॅडम यांचा देखील या ठिकाणी सन्मान होतोय. सौ गोडसे मॅडम जकराया मल्टीस्टेट यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी मॅडमचा सन्मान होतोय. धन्यवाद मॅडम. यानंतर माननीय सौ मनीषा जाधव मॅडम यांचा देखील या ठिकाणी सन्मान होणार आहे. सौ ऐश्वर्या पुजारी मॅडम यांना विनंती आहे की आपण मॅडमना सन्मानित करावं, कारण तीन कर्तृत्ववान पुरुषांच्या पाठीमागं खऱ्या अर्थाने या तीन कर्तृत्ववान स्त्रियांनी लाख मोलाचं योगदान दिलेलं आहे. त्यांचा सुद्धा या ठिकाणी मंडळाच्या वतीनं, कार्यकर्त्यांच्या वतीनं या ठिकाणी सन्मान होतोय. सचिन दादा युवा शक्ती संघटना Jakraya Parivar या द्वितीय वर्धापन दिनानिमित्त या ठिकाणी या गौरवशाली कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. CEO JMS Manisha Jadhav madam यांचा या ठिकाणी सन्मान होतोय. प्रत्येक क्षेत्रामध्ये, प्रत्येक कामामध्ये आपलं अभ्यासू व्यक्तिमत्व असणाऱ्या आणि आपलं बहुमूल्य योगदान देणाऱ्या माननीय सौ मनीषा जाधव मॅडम. यानंतर माननीय सौ प्रियंका जाधव मॅडम यांचा देखील या ठिकाणी सन्मान होणार आहे. सौ काळे मॅडमना विनंती आहे की आपण जाधव मॅडमचा सन्मान करायचा आहे. माननीय खऱ्या अर्थानं या तीन त्रिकुटाने जे घवघवीत यश जकराया परिवाराच्या माध्यमातून भूषवलेलं आहे, त्या तिघांच्या माग त्या तिघींचा सुद्धा मोठा सहभाग आहे, त्यांचं देखील योगदान आहे, हे निश्चितपणे आम्ही जाणतो आहोत. त्या पण साहेबांचा सन्मान करायचा आहे. PR Patil साहेब वडापूर यांचा सन्मान संतोष वराडे साहेबांच्या शुभ हस्ते ठिकाणी संपन्न होतोय. धन्यवाद सर. यानंतर सन्माननीय किरण सरवळे साहेब यांचा देखील सन्मान होणार आहे. विकासजी शिंदेना विनंती आहे की आपण साहेबांचा यथोचित सन्मान करायचा आहे. सन्माननीय किरण सरवळे साहेब यांचा देखील या ठिकाणी यथोचित सन्मान होणार आहे. सन्माननीय चंद्रकांत सरवळे साहेब यांचा देखील या ठिकाणी सन्मान होणार आहे. विकासजी शिंदे साहेबांना विनंती आहे की आपण साहेबांचा यथोचित सन्मान करायचा आहे.
सरपंच.
यानंतर सन्माननीय प्रभाकर पाटील साहेब मिरी यांचा देखील सन्मान होणार आहे. समाधान लवटे मॅनेजर साहेब यांना विनंती आहे की आपण साहेबांचा यथोचित सन्मान आणि स्वागत करावं. सन्माननीय प्रभाकर पाटील साहेब यांचा ठिकाणी सन्मान होतोय समाधान लवटे साहेबांच्या शुभ हस्ते.
बस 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 बस.
धन्यवाद सर. यानंतर HOD स्वागत आणि सन्मान होतील. सन्माननीय आकाशजी खरात उपसरपंच यांचा देखील या ठिकाणी सन्मान होणार आहे. मारुती गुंड साहेबांना विनंती आहे की आपण साहेबांचा यथोचित सन्मान आणि स्वागत करायचं आहे. सन्माननीय खरात साहेब.
प्रशासकीय अधिकारी वाघमारे साहेब त्यांनी.
प्रशासकीय अधिकारी सन्माननीय वाघमारे साहेब, आपण तात्काळ तात्काळ व्यासपीठाच्या समोर यायचं आहे. प्रशासकीय अधिकारी वाघमारे साहेब.
ते फास्ट घेऊया.
हा, ते लय वेळ लावायचा नाही.
हा, फास्ट घेऊ. यानंतर HOD यांचा सन्मान होणार आहे. आपण थोडंसं फास्ट फास्ट कार्यक्रम घेणार आहोत. जनरल मॅनेजर सन्माननीय कुबेरदास करुबर्मे साहेब यांचा सन्मान मालकांनी करावा अशी विनंती करतो. सन्माननीय सचिन दादा मालक यांना विनंती आहे की आपण मॅनेजर साहेबांचा यथोचित सन्मानाने स्वागत करायचं आहे. कुबेरदास कलुबर्मे साहेब. कारखान्यासाठी महत्वपूर्ण योगदान देणारे सन्माननीय कुलबर्मे साहेब. यानंतर सन्माननीय विजय महाजन साहेब यांचा सन्मान राहुल मालकांनी करावा साहेबांना विनंती करतो. जनरल मॅनेजर सन्माननीय विजय महाजन साहेब यांचा सन्मान राहुल मालकांनी करायचा आहे. कारखान्याच्या प्रत्येक बाबीमध्ये, सुईपासून मोठ्या अवजड बाबीमध्ये लक्षपूर्वक काम करणारे सन्माननीय महाजन साहेब यांचा सन्मान राहुल मालकांच्या शुभ हस्ते या ठिकाणी संपन्न होतोय. त्यानंतर प्रोडक्शन मॅनेजर सन्माननीय नागेशजी पवार साहेब यांचा देखील या ठिकाणी सन्मान होणार आहे. सचिनजी जाधव मालक यांना विनंती आहे की आपण नागेश पवार साहेबांचा यथोचित सन्मानाने स्वागत करायचं आहे. पाटील साहेबांच्या शुभ हस्ते या ठिकाणी पवार साहेबांचा यथोचित सन्मान आणि स्वागत संपन्न होत आहे. सन्माननीय प्रशासन अधिकारी जकराया वाघमारे साहेब यांचा देखील यथोचित सन्मान आणि स्वागत होणार आहे. राहुल मालकांना विनंती आहे की आपण साहेबांचं यथोचित स्वागत आणि शुभेच्छा द्याव्या, कारण आपली जी टीम आहे आपलं काम मनापासून करणारी आहे. कारण या टीमच्या जोरावरच आपण येणाऱ्या काळामध्ये देशातील नंबर 1 साखर कारखाना हा नक्कीच आपण घोषणार आहोत. त्यानंतर चीफ अकाउंटंट सन्माननीय अनिल पवार साहेब यांचा देखील यथोचित सन्मान होणार आहे. सन्माननीय सचिन दादांना विनंती आहे की आपण साहेबांचा यथोचित स्वागत आणि सन्मान करावा. चीफ अकाउंटंट सन्माननीय अनिल पवार साहेब. यानंतर मुख्य शेती अधिकारी सन्माननीय नानासाहेब बाबर यांचा देखील यथोचित सन्मान होणार आहे. सन्माननीय किरण सरवळे साहेबांना, चंद्रकांत सरवळे साहेबांना विनंती आहे की आपण बाबर साहेबांचा यथोचित स्वागत आणि सन्मान करावा. यानंतर एनकी मल्टिपल जनरल मॅनेजर सन्माननीय दादासाहेब मेढे यांचा देखील यथोचित सन्मानाने स्वागत होणार आहे. सचिन दादांना विनंती आहे की आपण मेढे साहेबांचा यथोचित स्वागत आणि सन्मान करावा.
प्रत्येक कॅप्टनच्या मागे असणारी टीम खऱ्या अर्थाने खमकी असेल तर कॅप्टनला पण जास्त त्रास सहन करावा लागत नाही. आपली साहेब टीम खमकी आहे. यानंतर NK multiple deputy general manager सन्माननीय सुनील आहेर साहेब यांचा देखील सन्मान होणार आहे. राहुल मालकांना विनंती आहे की आपण साहेबांचा यथोचित सन्मान आणि स्वागत करायचं आहे.
उमादेवी जाधव घेतली, उमादेवी जाधवचं सत्कार. उमादेवी जाधव घेतला ना.
यानंतर Jakraya sugar distillery incharge Samadhan Lavate साहेब यांचा देखील सन्मान होणार आहे. सन्माननीय राहुल मालकांना विनंती आहे की आपण साहेबांचा यथोचित सन्मान आणि स्वागत करायचं आहे. धन्यवाद सर, धन्यवाद. सर्वांना विनंती आहे की आपण सर्वांनी मंचावरती स्थानापन्न व्हायचं आहे. बसून घ्यायला काहीच हरकत नाहीये. खऱ्या अर्थानं या गौरवशाली आपण प्रत्येक जण मंदिरात जातो, आपण प्रत्येक जण मंदिरात जातो, मंदिरात जाऊन ईश्वराकडे काहीतरी मागत असतो. मंदिरात गेल्यानंतर परमेश्वराच्या चरणी माथा टेकतो आणि आपल्याला हवं ते मागण्याचा आपण प्रयत्न करत असतो. आपली एक आस्था असते. परंतु आपण ज्या ठिकाणी काम करतो त्या कामाला जर आपण मंदिर मानलं, आपली निष्ठा जोपासली तर ते काम जे आहे तुम्हाला देवापेक्षा अधिक श्रेष्ठत्व मिळवून दिल्याशिवाय राहणार नाही. म्हणून अशा कामाला देवत्व मानणाऱ्या या ठिकाणी स्टाफचा या ठिकाणी यथोचित सन्मान आणि स्वागत होणार आहे. कार्यक्रमाची जबाबदारी सन्माननीय विजय महाजन साहेब घेतील. धन्यवाद सर.